नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट असा होणारा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर घावणे तर आपण नेहमीच बनवतो, पण साधारण वेगळ्या पद्धतीचे घावणे आज आपण बघणार आहोत. तर ते म्हणजे मसाला घावणे कशा प्रकारे बनवायचे. अगदी झटपट असा होणारा हा नाश्ता आहे, शिवाय खूप छान लागतात. तर नेहमीचे घावणे खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हे मसाला घावण नक्की करून बघा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्याआधी मी दाखवते मसाला घावणे बनवण्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेले आहे. त्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मसाला घावण बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला बारीक चिरून, कांदा घेतलेला बारीक चिरून, मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, किसून घेतलेलं लसूण, आलंसुद्धा किसून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर लसूण किंवा आलं तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि इकडे आपण आहे ना हे घावण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. जे सर्व साहित्य आहे ना तर मी याच्यामध्ये घालते आणि त्यानंतर आपल्याला घावणे काढायला जे पीठ लागतं त्याप्रमाणे हे पीठ आपण आहे ना तयार करून घेणार आहोत. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर आपल्या घावण्याच्या पिठामध्ये सर्व साहित्य घातल्यानंतर आपण जसं की घावण्याला पीठ तयार करतो तसं पीठ आहे ना आपण पाणी घालून हे पीठसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर असं छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ आहे ना मी हे बघा इतकं असं पातळ ठेवलं आहे. जसं की आपण घावणे घालतो त्याचप्रमाणे हे पीठसुद्धा तेवढंच पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे मसाला घावणे करण्यासाठी. आता इकडे आहे ना गॅस चालू करून मी पॅनसुद्धा ठेवला आहे गॅसवर. तर पॅन तर आपला छान असा गरम झाला आहे, तर त्यामुळे वरती आहे ना मी थोडंसं तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर आहे ना आपण जसं नेहमी घावणे काढतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे मसाले घावणेसुद्धा काढून घ्यायचे आहेत. त्याच्यावर आपल्याला आता एक 2 मिनिटं आहे ना झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून दिल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करून घ्यायचा आहे. साधारण 2 मिनिटं झालेत आणि आपला घावणासुद्धा आहे ना तयार झालेला आहे. तर आता आपण याची दुसरी बाजूसुद्धा एक 2 मिनिटं शेकून घेणार आहोत.
आता आपल्याला गॅस आहे ना फास्ट करून घ्यायचा आहे दुसरी बाजू शेकवत असताना. तर आपला घावणा आहे ना आता तयार आहे, दोन्ही बाजू शेकलेल्या आहेत. तर आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते आणि आपण दुसरा घावणा घालून घेऊया. तर दुसरा घावणा घालताना सुद्धा आहे ना मी पॅनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना दुसरा घावणा घालून घेऊया. दुसरा घावणासुद्धा आपला घालून झालेला आहे. आता आपण त्याच्यावर ठेवलं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर लगेचच आपल्याला आहे ना गॅस स्लो करून घ्यायचा आहे. गॅस स्लो केल्यानंतर आपल्याला हा घावणा आहे ना साधारण 2-3 मिनटं छान असा शेकून घ्यायचा आहे स्लो गॅसवर. तर आपल्या घावण्याची आहे ना एक बाजू तरी छान अशी शेकलेली आहे. तर घावणा आता आपण दुसऱ्या बाजूनी शेकण्यासाठी पलटी करून घेणार आहोत. घावणा आपण पलटी केल्यानंतर त्याची दुसरी बाजू आहे ना गॅस लगेचच फास्ट करून आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अशी शेकून घ्यायची आहे. तर आता मी गॅस फास्ट केला आणि आता आपण दुसरी बाजू पण शेकून घेणार आहोत. तर घावण्याची दुसरी बाजू पण शेकलेली आहे. आता आपण घावणा प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी दुसरा घावणासुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारे असे हे मसाला घावणे आहेत, तर नक्की करून बघा. आणि आता हे आपले नाश्त्यासाठी मसाला घावणे एकदम तयार आहेत. तर चला पटापट नाश्ता करून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मसाला घावणे कशा प्रकारे बनवायचे. तर तुम्हाला घाई गडबडीमध्ये बनवायचे असतील तरीसुद्धा हा असा झटपट होणारा असा नाश्ता आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.